नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षकपदी विक्रम देशमाने नुकतेच रुजू झाले. त्यांनी पदभार घेताच जिल्ह्याभरातील गुन्हेगारी उखडून काढण्याची मोहीम हाती घेतली. गेल्या आठवड्यात अनेक ठिकाणी कारवाईचा बडगा उगारण्यात आला असून आरोपी गजाआड करण्यात पोलिसांना यश आलंय. मालेगाव शहर तसंच परिसरातून दुचाकी चोरी करणाऱ्या टोळीला बेड्या घातल्या असून त्यांच्या ताब्यातून चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात मालेगाव पोलिसांना यश आलंय. याबाबत माहिती अशी की पोलीस अधीक्षक देशमाने यांनी दिलेल्या सूचनांनुसार पोलिसांनी दुचाकीबाबतच्या नाव उघड गुन्ह्यांबाबत कारवाई मोहीम हाती घेतली. यात 13 दुचाकी हस्तगत करण्यात आल्या. मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव शहर विभाग तेगबीर संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी विभाग सूरज गुंजाळ यांनी मालेगावातील नाव उघड मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांतील आरोपींची माहिती मिळवली. त्यात मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून चोरांच्या मुसक्या आवळल्या. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा तसंच पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांनी संयुक्तपणे ही कारवाई केली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकातील अधिकारी तसंच अंमलदारांना मिळालेल्या माहितीनुसार मालेगाव शहरातील आयुबी चौक परिसरात काही संशयित चोरीच्या मोटरसायकल विक्री करण्याच्या उद्देशानं येणार असल्याचं खात्रीशीररित्या समजलं. त्यावरून पोलीस पथकाच्या आयुबी चौक परिसरात सापळा रचून संशयित इक्बाल अहमद इम्तियाज अहमद, वय 23 वर्ष, राहणार इस्लामाबाद, रविवार वॉर्ड, मालेगाव याला ताब्यात घेतलंय. त्याच्या ताब्यातून चोरीच्या दुचाकी जप्त केल्या. पोलिसांनी खाक्या दाखवताच त्याचे साथीदार जहीर अहमद अब्दुल, राहणार संगमेश्वर, मालेगाव यांच्यासोबत मिळून मालेगाव तालुक्यातून दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी इकलाख अहमद याची चौकशी केली. त्यानं त्याचा साथीदार जहीर अब्दुल याच्यासह मालेगाव शहर, सटाणा, चांदवड, येवला, जळगाव, नाशिक शहर अशा ठिकाणांवरून एकूण 13 मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी या चोरट्यांच्या ताब्यातून 13 दुचाकी असा एकूण 6.25 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला.
मालेगाव शहर, मालेगाव शहर परिसर आणि नाशिक जिल्ह्यामध्ये मोटरसायकल चोरीच्या अनेक घटना घडत असताना बऱ्याच वेळा पोलिसांकडून त्याच्यामध्ये डिटेक्शनसुद्धा झालेलं होतं. परंतु सध्याच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात मोटरसायकल चोरी जात होत्या. याच्या अनुषंगाने नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सरांनी LCBचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, त्यांचे मालेगाव पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील आणि बाकी सर्व स्टाफ यांना आणि मालेगाव पोलीस स्टेशनमधला मालेगाव शहरातील सर्व पोलीस स्टेशनला असे आदेश दिले होते की वाढत्या मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने एखादी गँग असेल, आपण त्याचा तपास करावा. LCBच्या पथकाने तांत्रिक विश्लेषण करून आणि गोपनीय माहितीवरून या सदर प्रकरणामध्ये 13 मोटरसायकल आज रोजी आरोपितांकडून जप्त केल्या आहेत. याच्यामध्ये आरोपितांमध्ये 2 मुख्य आरोपी आहेत आणि त्यांनी इतर ज्या 5 आरोपींना सदरच्या मोटरसायकल विकल्या आणि ते विकत घेत असताना विकत घेणाऱ्यांनी कोणताही कागदोपत्री पुरावा तपासला नाही. अशा प्रकारे एकूण 7 आरोपींना आपण अटक केली आहे आणि याच्यामध्ये 6 मोटरसायकलच्या अनुषंगाने यापूर्वीच पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत, त्याचा देखील याच्यामध्ये आज तपास झालेला आहे. उर्वरित 7 मोटरसायकलची माहिती आम्ही लोकांना देणार आहोत. ज्यांच्या गाड्या आहेत, ज्या कंपनीची गाडी आहे, जो रंग आहे आणि जो चेसिस नंबर, इंजिन नंबर आहे, त्यांनी त्याची पुरावा द्यावा आणि त्याप्रमाणे कायदेशीर कारवाईच्या अंती त्यांना देखील गाडी परत करण्यात येईल. नागरिकांना आमची अपील आहे की आपण अशा प्रकारे सेकंड हँड गाड्या विकत घेत असताना कागदपत्रांची पूर्ण पूर्तता झाली आहे याची खातरजमा करावी. प्रत्येक गाडी नाही, परंतु बहुतांश गाड्यांमध्ये कुठेतरी गाडी चोरीची आहे, कुठेतरी गाडीची इन्स्टॉलमेंट थांबलेली आहेत, कुठेतरी काहीतरी अडचण आहे, म्हणून तो गाडी विकणारा कमी रेटने गाडी विकत आहे. हे देखील नागरिकांनी गाडी घेताना लक्ष देणं आवश्यक आहे.
पोलिसांनी निसार अहमद अक्सर हुसेन राहणार देवीचा मळा मालेगाव, मुजीब अहमद जमील अहमद राहणार संगमेश्वर मालेगाव, फरहान अहमद इम्रान अहमद राहणार मरीमाता मंदिराच्या समोर मालेगाव, शोएब मोहम्मद अझहर राहणार टेन्शन चौक मालेगाव, मोहम्मद शोएब मोहम्मद इद्रिस राहणार नयापुरा काबूल चौक मालेगाव तसंच भिकन दादा मिया पिंजारी राहणार देवीचा मळा मालेगाव यांना देखील ताब्यात घेतलंय. News bureau, Kasmade update, Malegaon.